हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कालचा जो व्हिडिओ होता तो इथंपर्यंत आलेला होता. इथून पुढे सत्यनारायणची जी पूजा होती ती सुरू झालेली होती. पूजा वगैरे झाली, त्याच्यानंतर मग आम्ही करतो आहोत आरती. आता इथून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याच्यामध्ये खूप साऱ्या तुमच्या कमेंट आल्या, ताई तुझ्यात हे आहे का नाही, ते आहे का नाही, त्या सगळ्या परंपरा ज्या आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील.
दाखवले का कसं झालं?
झालं हा.
ओ आओ तिकडे
आरती बिरती घ्यायची की जरा तर करा की. मला काय लावला तुम्ही? काय तुम्ही तुम्ही मला फोन करता.
काय आहे? चल. चला. चला सगळं.
पाणी इथं आहे तेव्हा टापा अजून आहेत भरपूर आहे तिथं. आणू काय?
पण चार्जिंग नाही आहे देवा.
ठेव का? ते जरा. चला चला प्रसाद घ्या चला.
नाही बस झाले नारळ. छोट्या त्याच्यात वरून धरून ठेवायचा
धरा त्याने त्याने धरा हातात. लई फार झाले. चला.
तू नाव घ्यायचं चल.
काय लावलं?
काय पाहिजे ताई?
महादेवाच्या पिंडीला बेलवाचं वाकून
हा
मोठ्यानं.
आणि भाऊसाहेबांचं नाव घेते, तुमचं सगळ्यांचं
मारा.
एकदम सोपं आणि बोले बाबा नाव घेते. सोडू? हा.
सोडा सोडा.
ओके. किती घट्ट बांधली होती बघा, मीच बांधली मग.
मला कालच कमेंट आलेल्या होत्या की ताई मामा दिसत नाही आहेत, कोणी आलेलं नाही आहे, हार्दिक दिसत नाही. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा, याच्यामध्ये तुम्हाला सगळीजण दिसतील. पार्टमध्ये शेअर केल्यामुळे तुम्हाला जे आहे ते दिसलं नाही. आता हा जो दिवस होता तो मेन आपल्या पूजेचा दिवस होता. आता पाच घागरी ज्या आहेत त्या पाच सुवासिनींना हळदी कुंकू लावून आपण मानाने आत घेणार आहोत.
ए, उभे राहा, पुन्हा उभे राहिले.
एका वळीनं वळीनं उभा राहा बरं का.
पैसे आले किंवा तुम्हाला ए, साखरेचे घे तिकडे.
या, या लवकर या. सगळ्यांच्या पायात पाणी सोडून डोळ्यात पाणी लावा.
मी ट्रायपॉड नाहीये, सोड रे.
मला मामीलाच द्यायची.
साखर घ्या लवकर.
पप्पा जरा साईडला वा, खालती वा.
चला हे घ्या तिथे हळदी कुंकू लावा.
पप्पा.
तर ही पद्धत कोणाकोणाकडे आहे की अशा पद्धतीनं पाच घागरी भरून सुवासिनींनी उजवा पाय टाकून आतमध्ये घ्यायचं आणि मग त्यांना आपण जेवायला वगैरे घालायचं आणि मग तिथून पुढं पंगत बसणार.
पटापट पटापट घाला साखर.
नाही, जड घागरा
ही काय एवढी एवढी छोटी घेऊन बरे बोलते, हिला त्या जरा जड.
हम्म.
म्हणजे सवय हॉलमध्ये मला वाटतं पंखा लावायला लागणार, एवढं वार आहे.
होय.
आता काय नाही, गरमीत लावायला लागणार तो.
हे बघा दीदी आता
गरमीत पण नाही, इकडे लात काढ रे.
असू दे, असू दे, काय नाही होत, काय नाही. हाय आडूस.
हे बघ, शूटिंगच्या मध्ये आलेलं मला आवडत नाही.
उमरा इथं ओलांडताना उजवा हा,
हो, उजवा पाय, उजवा पाय टाका सगळ्यांनी.
घागर, मोठी घागर पहिला या, मोठ्या घागरीला वाट द्या पहिला. चला मोठी मोठी घागर आहे.
हा, तू उजवा टाकून ये, त्याच्या मागे या. हा, मग सीमा ये तू.
सावकाश पाय.
हा, वरचं नारळ नारळ पकड सीमा.
अरे थांबा.
तिथे घेतात स्वामीजी. अशी यश यश इकडं इकडं उभा इकडं.
सरक रे. चे पापा सरक रे.
घागर इकडं.
ए यश इथे.
सवय नसते.
हो.
मामी कुठे गेली ग काय?
हा घेते.
त्यांच्या वळीने पाय पूजा करून त्याला वरती घालून जेवायला वाटतं पहिला ह्यांना, हा? ही माणसं आत जेवली पाहिजे आणि बाकीची मग काय माणसं बाहेर जेवली चालतात.
आता ह्या आलेल्या पाच घागरी ज्या आहेत त्या इथं जिथं आपण पूजा केलेली आहे तिथं अशा पद्धतीने ह्या भरून ठेवल्या जातात आणि नंतर जे हे जे पाणी आहे हे झाडांना किंवा चांगल्या ठिकाणी ओतायचं असतं.
मामा काय अचानक आरती?
माझी बाई बारा वजी बाई.
लगेच. उठा उठा तुम्ही, तुमचं काम नाही आता.
पाया पडा आरती घेऊन.
तुम्हाला पाया पडायचे बहिणीच्या आता.
मामा तुमचं काम नाही आता, उठा पप्पांना बोलू द्या.
हा,
हं?
हो
पप्पाला बसायचं काय? घे रे पप्पा, या बसा मध्ये.
हो बसा, हो बाबा बसा बसा बसा.
तुमच्या बहिणी पुढे या तुम्ही आता.
बरोबर.
हा. हम्म. बघितलं ताई, गप बसा ना.
कधीही बघा, जेवणाला सुरुवात करायच्या आधी सुवासनी जेवायला घालतात आणि मग जेवणाला सुरुवात होते. तर याच पाच सुवासनी ज्या घागर घेऊन आलेल्या असतात ना, त्यांचे पाय वगैरे धुवून त्यांना हळदी कुंकू लावून मग त्यांना जेवायला दिलं जातं.
अक्षदा अक्षदा
हा?
सगळ्यांचं ना कपाळात फक्त.
शी.
आईची पद्धत आहे ही.
हे असं ना अक्षदा, सगळी पूजा पूर्ण होते. हा, काय कमी नमी असते ना पूजेमध्ये, आपलं काहीच राहत नाही.
आपण मनापासून केलं ना सगळं पूर्ण झालं.
हा, नाही धुवायला लागतं, धुवायला लागतं, लावून धुवायला लागतं. एक थेंब आपलं मस्त. लावलं लावलं, आहे आहे आहे. थोडं थोडं जास्त लावलं.
म्हणजे कसं डबल टाकायला येईल.
पडू दे.
त्यातले घागरी नाही.
म्हणजे हिची नको.
तू पण पुढं नाही, मी पण पुढं नाही.
अगं मम्मी.
नाही, माझा भाऊ बघ ना कसं तेल होतं.
एकाला पण
कुठे आहे सोन्याचं पदर नाही राहू घ्या मान तिकडं.
कारण त्याचा भरडा.
हा का? मोबाईल दाजीकडे.
द्या इकडे फोन.
माझ्या फक्त हाताला हात लावतो.
याच्यामध्ये
लक्ष्मी मातांना चांगला आशीर्वाद द्या.
हॅलो.
आज लक्ष्मी स्वरूप.
आले का? या या, मग इथं गर्दी दिसेल पण मंडप ते जरा आरती करतात. आले ना? हा, येतो येतो खाली येतो.
आता साखर ठीक आहे, ने जावा आता खाली.
माझं ना?
हो, झालं, जावा.
हा, तुम्ही जा जा.
शी.
ते पाहुणे आले खाली.
हो थांबा, पाया पडायचे एक मिनिट.
तुम्ही बाहेर का नाही पडत हो?
ती पण हा गो गोड
इकडून इकडून.
पाया पडते.
चांगली भरभराट हो. महाराज लक्ष्मी माता तुझ्या कृपा राहो. खूप समाधानी जीवन.
अरे वेगवेगळे आशीर्वाद.
हो, वेगवेगळे सगळ्यांची गरज आहे का बाई?
काय
ते आम्हाला लगेच नको, भले नंतर घ्या, पण लगेच नको.
आजची जी काही पूजा होती ती पूर्णपणे पार पाडलेली आहे. म्हणजे कसं तर सत्यनारायण झालेलं आहे. त्याच्यानंतर हे जे घागरी पूजन जे म्हणतात, पुन्हा सुवासनी जेवण घालणं म्हणतात, महत्त्वाचे जे मानाचे होते ते आता झालेलं आहे. आता इथून पुढे मग आपले पै पाहुणे, शेजारी, नातेवाईक जे काय आहे त्यांना जेवायला परमिशन असते. जोपर्यंत यांना जेवायला घालत नाही तोपर्यंत कोणीही जेवत नाही.
मम्मा उठ, मम्मी.
थांब ना, तिकडे जा ना.
सागरच्या घरला गेलो.
हा जा.
सुरू करा आता. ओय, खाली घागर घ्यायचे सागर त्यांच्या बोलवले.
सागरच्या घरला जा.
हो, जा, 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 जा.
पुन्हा जेवली की गडबड करेल.
ऐका ना, इकडे ये की.
फास्ट मध्ये करायचं, एवढं हे करायचं नाही.
एक फर्स्ट तेच सांगते, एक बोट घेतली दोन्ही पाय करायचं ना.
इकडे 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 ए इकडे.
अगं सुवासनी जेवायला घातली आता.
हा, ये ये, ये.
सगळ्यांच्या अ- अ- अक्षता टाक पहिला सगळ्यांच्या डोक्यावर.
कर आरती.
पायावर पाणी घातलं.
साखर खायली का?
तुझं बघून केला. अरे दमान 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 सावकाश करू. हा, घे इकडे.
साखर कुठं आहे ग?
आहे का, आहे, आहे. मी तुझं बघितलं तिथलं चालू केला कार्यक्रम.
हे सुन पैसे.
आपल्या घरातल्या ज्या काही सुवासनी होत्या ते जेवायला घातल्या आणि मग त्यांना म्हटलं तुम्ही जेवेपर्यंत पुढचं जे काय होतं ते करायच्या आधी मी येते. सागरच्या ह्या घागरी घ्यायच्या होत्या आतमध्ये, म्हणून मग मी इकडच्या साईडला आली. काय झालेलं आहे ना, दोघं बहीण भावांची पूजा एकत्र, याच्यामुळे काय झालं आहे बघा, बहिणीचं काम जे इकडं असतं मला इकडचं पण हँडल करता म्हणजे करायचं असतं आणि मला तिकडचं पण ते पण बघायचं आहे. याच्यामध्ये ना बऱ्याचशा गोष्टी राहून पण जात होत्या की इकडचं आणि तिकडचं एका वेळी एक कामं शक्य नाही आहेत. मी कुणीकडे थांबणार, तिकडचं का इकडचं? त्यामुळे ना एक थोडंसं दहा पंधरा मिनटाचं अंतर ठेवून आम्ही ते घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये पण फार गोंधळ झाला आहे.
तेवढा व्यवस्थित धरा.
हलतोय नारळ तो.
आणि तुमचा वहिनी नारळ पकडा इथून जाताना.
तुमचा नारळ
दाबून धरा.
या बसा.
शूटिंग करायला.
केली का शूटिंग? कर. साखर खाल्ली का?
बसा.
खाल्ली ना सगळी? हं. चल. ए, आरती ताट घे पुढे पुढे.
उजवा उजवा पाय टाकायचा.
जेवती बाहेर जेवली का माणसं?
असू दे, इकडच्या अजून सवासन जेवायचे त्या.
असू दे.
तुमच्या जेवल्यानंतर तुमचं सुरू होतं.
आमच्या जेवल्यानंतर अजून
शिवसर मागं जरा.
माणसं कशी नाही जेवायला वाढली?
कुणी वाढले ती झाले?
हा, झालं.
हे ते घागरी घे बापू तेवढं. पळेल, तू बी घागरीत पळेल.
नाही सागर तू कोणतरी घ्यायचं. आणि घोंगड्या पाहिजे तर चालेल.
कधी तुमची पूजा झाली? सगळ्यात पहिला ह्यांचीच पूजा झाली आहे, मामा.
त्यांनी काय केलं, ती तिकडली पूजा केली, सगळ्या शेवट त्यांच्या केला आणि ती निघून गेली.
नाही, त्यांना थांबवायचं होतं रे. थांब- त्यांनी आपलं
नाही नाही हो काय?
सावकाश बरं का.
ठेवून घ्या म्हटले तुम्ही चालते.
ए, पाय पुढे घे जरा.
असू दे, काय त्याला काय.
मागे तेवढा धक्का तेवढा लागेल पहिला.
हा, मागे ये.
तो काय काय केलं बघ तुझ्या पुस्तकी.
हा हा सेम सेम.
हा.
काय नाही.
काय दिसते बरं, असं सोड. लावली ना तुला काय?
आंब्याची पानं, नारळ आणि बघ घागरी भरलेली असते त्या.
आणि ती पिसं घेऊन.
त्यांना वाटलं जेवायला.
हो, त्यांचा घालून मग इकडे आले हो.
मा ए मामी, मामी, दक्षिणेकडून उत्तरेकडे जायचं असतं.
एक थांबा आणि एक घेऊन.
उत्तरेकडून दक्षिणेकडे नको. हा, अहो खरं मग स्वामीजींनी सांगितलेलं दक्षिणेकडून उत्तरेकडे जायला.
नऊ झाले.
ओवाळायचं
नाही. इथं वरतीच काढून इथंच वाट्या भरायच्या ना?
हा, इथंच वाटे भरायचे.
इथंच भरायच्या आणि मग इथंच जेवायला वाढायचं.
तुमच्या दादाचे मित्रमंडळी जे काय आहेत त्यांचा मानपान सुरू आहे आणि हे जे आहेत ज्या कंपनीचे दादा कामं करतात त्या कंपनीचे साहेब आहेत.
इकडे बघ.
सर्वांनी जे काय आणलेलं होतं ते आम्हाला केलेलं होतं. काही जणींनी सकाळी केलेलं होतं, काही जणींनी नंतर केलेलं होतं. आता आमची बारी आहे. त्यांचा सगळ्यांचा मानपान जो होता तो आम्हाला आलेला होता आणि आमचा जो मानपान होता, जसं मी पॅकिंग वगैरे करून ठेवलेलं, तुम्हाला शेअर केलेलं होतं, ते आता सगळ्यांना इथून पुढे आम्ही देणार. पूजा जेव्हा आपली सगळी होते, जेवण खाणं होतं, तेव्हा हे सगळं दिलं जातं.
ए ताई,
कोण पाहिजे?
भांडी इकडे वर आणले आहेत ना?
नाही.
झालं का?
जातेच नाही, नाही पडणार नाही मी माझ्या भावाच्या पाया का बरं?
बिलकुल नाही.
चला आलिंगन द्या.
तुला पायाजवळ जागा नाही.
पाया पडा.
किती वेळा जरी पडत तेवढं कमीच आहे.
चांगलं बाई, आशीर्वाद देत जा का?
का माहिती का?
काम जास्त आहे, कंबर मोडशील उगाच, उठ गपचूप बाजूला हो.
तुझ्या पाया किती पडेल तेवढं कमीच आहे का? माझ्या दाजीची सांभाळ.
हॅलो.
देतात कलर दाखव तुझा फोन.
हे घ्या, जरा.
हात लावा, सासूबाई देत आहेत.
दे तू बाळा, उठ ग.
घ्या.
तिकडे बघ बाई, कॅमेरा का बघ.
तिकडं बघा.
कॅमेरा का बघ, हा.
आता पटकन साडी नेसायची चला, आज
इथं नेसा, इथं. इथं नेसा जा. धरी.
दोघं जण हात लावा.
मी गिफ्ट
तिकडे राहिलं तिला दिल्या का होईल ते.
मी गिफ्ट स्वीकारलं नव्हतं, पण काय ऐकतील, सगळ्यांनी माझ्या स्वामींच्या शब्दा मोडून शेवटी आणलेला आहे. ही आहे संगीता ताई. आता माझी मी ताईच म्हणणार.
हा.
मी पण नाहीच म्हणणार.
आई दादाची पुतणी आहे.
मम्मी मावशी म्हणते.
आणि आई दादाची पुतणी आहे. हिची ओळख नव्हती, ही पहिल्यांदा कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. आता हिला दादा
दोघांनी पण दादा कोणाला हे करायचं नाही, घरात लावायचं.
आज एक आलं ना, ते जाऊ दे, मी आपलं आपलं बघते नंतर.
तर बघू शकता हार्दिक आलेला आहे. संदीपला जमलं नाही यायला, त्यामुळं हार्दिक आणि रसिक आलेले आहेत. नवीन ताई असतील त्यांना माहीत नसेल तर त्यांच्यासाठी सांगते की माझा छोटा भाऊ जो आहे तो इंडियन आर्मीमध्ये, त्याची बायको आणि त्याचा मुलगा आहे. त्याच्या मामाचं लग्न होतं, मावस मामाचं लग्न होतं, त्यामुळे ते आलेले नव्हते कुणीसुद्धा. आत्ता जस्ट सांगते, जेव्हा आम्ही घागरी आत घेत होतो तेव्हा त्यांची एंट्री झालेली आहे. हार्दिक आता दिसेल, आता थांबणार आहे हार्दिक, त्यामुळे तुम्हाला तो व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.
पिशव्यांची नावं बदलली बघ.
नाही, इकडे बघ ना. ही बघ, ही रसिकाची पिशवी. ही रसिकाची. मी आता ही डबल, ते डबल झाली का बॉक्समुळे. याचा हा तुझा बॉक्स
हार्दूला द्या, हार्दूच्या हातात द्या.
असं धरायचं, असं असं धर, असं हा, धर. हा, धर.
त्याच्या कपड्याचे बॉक्स द्या, मोठं झालंय ना म्हणून ते बसायला द्या. मी दुसरी पिशवी काढून
साडी नेस.
हे बघ, हा.
असू दे, नेस.
काय?
नाही, असू दे.
अगं, होतंय मॅच.
होते. असू दे.
मॅच.
असू नंतर आल्यावर घ्या.
झालं का? आता झालं हो. नंतर मामा मामी आहे, तुम्ही वरती या.